असा डोसक्यात विचार आला, कुठं तर फिरायला जाऊया. तसं गाडी काढली आणि थेट गेलो तासगावपासून जवळ असणाऱ्या औदुंबर या तीर्थक्षेत्रावर. ते औदुंबर हे महाराष्ट्रातलं एक विशेष तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. औदुंबरात पोहोचल्यावर थेट गेलो नदीच्या काठावर. नदीच्या काठावर गेल्यावर हातपाय धुतलं थोडंफार आणि थोडंसं नदीच्या पाण्यात मजा मस्ती केली आणि चला म्हणलं जाऊया दर्शनाला. तिथून उठलो आणि दर्शनाला गेलो. दर्शनाला जायचं म्हटल्यावर फुलं बिलं घ्यायला लागतात. मग वाटत फुलं हार घेतलं आणि तिथून गेलो मंदिराच्या. मंदिराच्या परिसरात अशी मस्तपैकी औदुंबराची झाडं आहेत. औदुंबराच्या झाडामुळे आहे ना मस्तपैकी शांतता आणि सावली आहे, थंडावा जाणवतो मंदिराच्या परिसरात. तिथून आम्ही गेलो मंदिराच्या आत, असं दर्शन बिर्शन घेतलं, स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतलं. तिथून थोडं मंदिर परिसरात फेरफटका मारला. पाणी दिसल्यावर आमची पोरगी ऐकते बाई. पोरगी म्हणली पासायचं आहे मला, फोटो काढा पप्पा. मग फोटो काढलं. हे नदीचा काठ बघा, एकदम मस्त शांत ना, इथं बसून तुम्ही मस्त मजा करू शकताय. कधीतरी या निवांत बसून मजा करायला इकडं. तेव्हा असा छोटासा भाग प्रयत्न बनवला आहे. आवडला असला नक्की लाईक ठोका, सबस्क्राईब करा. चला चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर राम राम, नमस्कार.